बुलढाणा जिल्ह्यातील अंधेरा गावाजवळील ओसाड भागात 2-2.5 वर्षाच्या जुळ्या मुलींचा त्यांच्या स्वतःच्या पित्याने खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी पिता राहुल चव्हाण हा 21 ऑक्टोबर रोजी आपल्या पत्नी आणि 2 मुलींसह मोटरसायकलवरून वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील रुईगोस्ता गावाकडे निघाला होता. वाटेत पती पत्नीमध्ये काही कारणावरून वाद झाला. वाद चिघळल्याने पत्नी रागाने मोटरसायकलवरून उतरली आणि मी माहेरी जाते असे म्हणत पायी निघून गेली. त्यानंतर राहुल आपल्या जुळ्या मुलींना घेऊन पुढे निघाला. अंधेरा गावाजवळ पोहोचल्यानंतर त्याने मोटरसायकल थांबवली, मुलींना जंगलात नेले आणि क्रूरपणे दोघींचा गळा चिरून खून केला. त्यानंतर तो पुन्हा आपल्या रुईगोस्ता गावात परतला. आज 25 ऑक्टोबर रोजी राहुल चव्हाण स्वतः वाशिम जिल्ह्यातील Asegaon police ठाण्यात गेला आणि पोलिसांना या हत्येची कबुली दिली. आसेगाव पोलिसांनी तत्काळ त्याला ताब्यात घेऊन अंधेरा पोलिसांच्या स्वाधीन केला. आरोपीने अंधेरा पोलिसांना घटनास्थळ दाखवलं, जिथे त्याने आपल्या जुळ्या मुलींचा खून केला होता. पोलिसांनी दोन्ही मुलींचे मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवले असून आरोपी पित्याला अटक करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.